वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेना पक्षप्रमुख तथा आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेना उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आज या ठिकाणी पंढरपूर सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागामध्ये भगव्या सप्त्याचा आयोजनाची आज महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली. काल सहा तारखेला सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये भगव्या सप्त्याचं आयोजन करण्यात आलं. आज दिनांक आठ रोजी आज या ठिकाणी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि शिवसेना प्रणित सर्व संघटना यांच्या वतीनं आज या ठिकाणी विठ्ठल इनमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं. भगव्या सप्त्यामध्ये या ठिकाणी शिवसैनिकांची नवीन सभासद नोंदणी असेल, नवीन मतदार यादीचं वाचन असेल, नवीन मतदार नोंदणी असेल, त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या आणि पंढरपूर शहरातल्या वाडी प्रत्येक वार्डात आणि प्रत्येक ग्रामीण भागातल्या शाखेमध्ये या ठिकाणी भगव्या सप्त्याचं आयोजन करून प्रत्येक शाखेचं नूतनीकरण असेल, प्रत्येक वार्ताफलक असतील, नवीन मतदार नोंदणी असेल, स्थलांतरित कुटुंबाची यादी असेल, अशा सर्व संघटनात्मक बाबीवर या ठिकाणी चर्चा आणि विनिमयाची बैठक या ठिकाणी आज पार पडली असून या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये भग भगव्या सप्त्याचं आयोजन जिल्हा परिषद परिषद पंचायत समिती आणि शहरातल्या प्रत्येक वार्डात भगदा भगव्या सप्त्याचं आयोजन करण्याचं आज या ठिकाणी ठरलं असून कोणत्याही परिस्थितीत पंढरपूर मंगळवेढा, पंढरपूर माढा आणि पंढरपूर सांगोला या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुनश्च एकदा संघटनात बांधणी करून भगव्या सप्त्याच्या निमित्ताने हे विधानसभा मतदारसंघ आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ असेल, सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल आणि माढा विधानसभा मतदारसंघ असेल, जे शिवसेनेचे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचे पारंपरिक मतदारसंघ आहेत ते कोणत्याही परिस्थितीत आम्ही लढवणार असं एकमतानं या ठिकाणी शिवसेना महिला आघाडी युवा सेनेच्या वतीनं हा निर्णय घेण्यात आला असं या ठिकाणी मी जाहीर करतो. हा भगवा सप्ताह उद्धवजींनी चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्टपर्यंत आयोजन केलेलं आहे, परंतु काही अपहारी कारणामुळं आपल्या पंढरपूर तालुक्यात, सांगोला किंवा माढा तालुक्यात असेल या ठिकाणी दोन दिवस थोडंसं पावसाच्या वातावरणामुळं या ठिकाणी अ, नियोजन या ठिकाणी करता आलं नाही पदाधिकाऱ्यांना, परंतु आज सांगोला विधानसभा मतदारसंघात सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागातला कार्यकर्ता ही सभासद नोंदणीमध्ये, शिवसैनिक सभासद नोंदणीत मग्न आहे. त्याचबरोबर आत्ता पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची बैठक झाली आणि दुपारी चार वाजता माळशिरस विधानसभा बा-, मतदारसंघाची बैठक आहे, आयोजित केलेली आहे. आणि आजपासून ह्या क्षणापासून सर्व शिवसैनिक, युवा सेना असेल, शिवसेना असेल, महिला आघाडी असेल, आजपासून कामाला लागलेत असे या ठिकाणी मी जाहीर.